अरे लढेंगे, जीतेंगे. एक मराठा, अरे एक मराठा.
अरे या सरकारच्या बैलाला
पत्र द्या, पत्र द्या,
पाठिंब्याचं पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या,
पाठिंब्याचं पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसी मधून पाठिंब्याचं पत्र द्या.
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसी मधून पाठिंब्याचं पत्र द्या.
अरे या पत्र
प्रतिसाद दिला नाही तर दर अर्ध्या तासाला इथं कपडे उतरले जातील.
मागील पंच्याहत्तर वर्षात ज्या पद्धतीनं शासनानं वेगवेगळे आदेश काढून आम्हाला नागवं करण्याचं काम केलंय, ते प्रत्यक्ष आम्ही या ठिकाणी आता नागवं होऊनच दाखवायची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जर यांनी पत्र नाही दिलं तर आतापासून प्रत्येक अर्ध्या तासाला आम्ही आमच्या अंगावरचे सर्व कपडे प्रत्येक वेळेस
तर आरक्षण द्या म्हणून द्यायला पाहिजे ना दादा.
द्या ना तुम्ही पत्र. दादा, मन लावून मतदान केलंय मराठा समाजानं तुम्हाला, मन लावून मतदान केलंय, एक रुपया न घेता. हा मतदान मन लावून केलंय तुम्हाला, तीन तीन लाखांना निवडून येत आहो. ही ताट मानेनं जी तुम्ही सांगताव ना आज, त्यात मराठा समाजाचा खूप मोठा सहभाग आहे या गोष्टीत. तुमच्या तुमच्या निवडून येणाऱ्याला येण्यासाठी मराठा समाजाचा खूप मोठा सहभाग आहे दादा. हा तुम्ही जे सांगताव ना.
नाही दादा, हे बघा, तुम्ही आम्हाला ओबीसी मधून ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मिळावं ह्याचा पाठिंबा आहे असं पत्र तुम्ही द्यावं आम्हाला. तुम्ही आम्ही म्हणतच नाही दादा, प्रश्न इथं कामाचा, तुम्ही काम करत नाही आम्ही म्हणतच नाही दादा. आजच्या घडीला फक्त आम्हाला दोनच विषय महत्वाचे आहेत की ओबीसी मधून आरक्षणाचं तुमचं पाठिंब्याचं पत्र आम्हाला मिळेल का नाही. आम्हाला ते मुख्यमंत्री काय म्हणले, उपमुख्यमंत्री काय म्हणले, त्या विरोधक सत्ताधाऱ्यांशी आम्हाला काय घेणं देणं नाही. विरोधकांची भूमिका ती म्हणतात ना, तर तुम्ही भूमिका द्या आम्हाला रिटर्नमध्ये. बाबा माझं ओबीसी मधून आरक्षणाला पाठिंबा आहे.
धनगराचं एस टीमध्ये तुम्ही आरक्षण पाठिंबा दिला.
हॅलो दादा.
सगळे अधिकार राज्यातलं सरकार असू द्या, केंद्रातलं सरकार असू द्या, कुणाला असते अधिकार निर्णय घ्यायचे? आपली सुद्धा मागणी आपण कुणाकडे करू?
विरोधकाला बी बोलवलं तर कुणीच गेलं नाही.
भाऊ विरो दादा, विरोधकाला बोलवलं होतं त्यावेळेस पण तुम्ही गेलो नाही. दोन वेळेस तुमची मी बाईट ऐकली, त्यावेळेस तुम्ही पन्नास टक्केच्या वरनच म्हणता तुम्ही.
तसंच म्हणते म्हणावं.
मग तुमची आम्ही कशी भूमिका मा- मान्य करायची बाबा? तुमची खरंच पन्नास टक्केच्या आतली भूमिका मान्य आहे तुम्हाला? तुम्ही द्या ना पत्र आम्हाला. आमच्या तुमच्या पत्रावर आम्हाला विश्वास आहे.
तुम्हाला दादा पन्नास टक्केच्या जास्त, पन्नास टक्केपेक्षा जास्त जरी आज तुमची जी भूमिका आहे ती पत्र द्या आम्हाला.
धनगर बांधवाला काल त्यांनी एस टीतून स्पष्ट पत्र दिले.
तुमची जे जे भूमिका आहे ती पत्र द्या.
मराठीच्या विरोधातली भूमिका द्या, आमच्या आमच्या बाजूची भूमिका द्या, जे असेल ती तुम्हाला जे वाटतंय ते द्या.
तेजस, धनगर बांधवाला एस टी मधून पत्र दिले, मग आम्हालाच काय अडचण आहे म्हणून.
आता दादा तुम्ही काल काल तुम्ही धनगर बांधवांना पत्र दिलं एस टी मधून आरक्षणाचं. धनगर बांधवाला शंभर टक्के नाही हजार टक्के एस टी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे.
मुख्यमंत्री, ऐका ना.
मुख्यमंत्र्याचं सांगेल.
हॅलो.
दादा तुम्ही काल एस टी मधून आरक्षण द्यावं म्हटलं धनगर बांधवांना, शंभर टक्के नाही हजार टक्के आम्ही सहमत आहोत, त्यांना दिलंच पाहिजे. पण तुम्ही तशी एस टी
आणि जरांगे दादा पण होते ना.
हो ना, मग आम्ही आमचा पाठिंबाच आहे की त्याला एस टी मधून आहे ना आमचा पाठिंबा. पण तुम्ही एस टी मतदान आपल्या इथं मतदार नाहीत म्हणून तुम्ही उघड उघड देता, ओबीसी मतदार आहेत म्हणून तुम्ही देत नाही, असा अर्थ होतो का?
नाही नाही नाही, मत मतदाराचा विषय ना, मतदाराचा विषय नाही, त्याच्यातली वस्तुस्थिती माहिती घ्या ना तुम्ही बाबा. आणि त्याच्यामुळे तिथून त्यांना बाहेर काढलं, ही वस्तुस्थिती आहे नाही आहे का नाही?
हो दादा, मग आम्ही ते मग आपल्याला बाहेर काढलं नाही का दादा कुणबीमधून? आपल्याला त्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याण्णव साली बाहेर काढलं नाही का आपल्याला? आपल्या हक्काचं सोळा टक्के दिलं नाही का आपल्याला? हकलच की बाहेर लात मारून काढल्यासारखं झालं की त्यावेळेस दादा. आणि राहिला प्रश्न धनगर बांधवांचा, हजार टक्के आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा रस्त्यावर तेवढ्याच तीव्रतेने उतरू, त्यांना एस टी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. आमचं कुठं दुमत नाही, पण तुम्ही आमची पण अशी स्पष्ट भूमिका घ्या आमच्यासाठी की बाबा द्या यांना ओबीसी मधून आरक्षण म्हणून पन्नास टक्केच्या आत. त्यांची जी भूमिका आहे ती साहेब पत्राद्वारे द्या म्हणा, विरोधातली असू द्या आमच्या.